गुन्हे दाखल होते अरे बाबा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतो पण तो, तो निर्दो सुटला ना कोर्टात हा विचार तुम्ही कधी करणार आहात जर तुम्हाला कोणी मारायला आलं आणि जर जर तुम्ही त्याला प्रतिकार मारलं असेल आणि त्याच्यामध्ये त्याला काही इजा झाली असेल तर तो नॅचरली गुन्हा दाखल होईल परंतु संविधानाने घटनेने आम्हाला अधिकार दिलेला आहे की जर आम्हाला कुणी मारले त्याला प्रतिकार करण्याचा अधिकार आहे तर त्या पद्धतीने सुद्धा बदनाम करण्याचे षडयंत्र तुमच्या जालन्या या ठिकाणी झालेलं आहे अनेक सोशल मीडियावर त्यांना गटनंतर यांना बदनाम सुद्धा काम चालू आहे तर मित्रांनो या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही पण एवढं सांगतो की आपण जे तरुण कार्य करतात तरुण कार्यकर्त्यांनी एक लक्ष ठेवलं पाहिजे की आपण सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना राजकीय संघटनेमध्ये काम करत असताना कुठेही काम करत असताना जर आपल्यावर कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल होतात किंवा पोलीस का षडयंत्र करतं याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे कारण हा सुद्धा षडयंत्राचा भाग आहे गजानन थोर यांच्यावर जे काही भार हल्ला होऊन होता दुर्घुण गुन करण्यात आलेला आहे त्यामध्ये जालन्यामध्ये चर्चा आहे संभाजीनगरमध्ये आणि असे अनेक महाराष्ट्रातल्या अनेक कोणाकोक तरुणामध्ये चर्चा आहे की तिथला जो सूत्रधार आहे तो कोणी माजी आमदार पण असू शकतो कोणी माझी मंत्री पण असू शकतो तो तो या सर्वची सखोल चौकशी करण्यासाठी सीआरडी चौकशी लावणे अत्यंत महत्वाचं आहे आणि मित्रांनो मी या ठिकाणी सुद्धा सांगतो की हा एखादा निदर्शन कार्यक्रम घेऊन आपल्याला चालणार नाही कारण तो हा तुमचा बंधू होता आमचा पण बंधू होता आणि त्या व्यक्तीला ज्या मुलाला ज्या तरुणाला जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तुम्ही पोलीस प्रशासन काही करत नाही तुम्हाला सांगतो हे क्रिमिनलचे धफे लावणं गुन्हे दाखल करणं हे काही गोष्ट नाही आहे कारण की बाबा लिहिलेल्या कायद्यानुसार तुम्हाला त्याला जाब मागण्याचा पोट्या जण्याचा सुद्धा अधिकार आहे जर तुमच्यावर जर ते पोलीस जाबाव टाकत असतील विशेष करून जालण्याची जर तुमच्या गजानन तोडाच्या मित्र परिवारावर जर अन्याय करत असाल तर त्याचासुद्धा तुम्ही जाब विचारा तुम्ही कोर्टाचा हाय जा तर त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीने आमरून उपोषण करा की आमचा काही दोष नसताना आमच्या मित्राला आमच्या बंधूला मारलं असताना जर आम्ही प्रतिकार करतो जेव्हा आम्ही त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीने आंदोलन करतो तुम्ही आमच्यावर गुन्हे काय दाखल करतात याचा अर्थ की त्यांना न्याय मिळू नये गजानन थोरे यांना न्याय मिळू नये आणि त्यांच्या मारेकाराला कराला मोकर सोडण्यात आहे त्यासाठी हे सर्व षडयंत्र या जालना आणि त्याच्या मागे कोणतीतरी राजकीय शक्ती काम करत आहे असं स्पष्ट आपल्याला सगळ्यांना दिसतं त्यामुळं तो गजानन तोर हा तरुण गेलेला आहे सामाजिक कार्यकर्ता होता त्याच्या कामाच्या जा माध्यमातून जालना शहरामध्ये विशेष छत्रपती संबंधीला नगर या ठिकाणी सुद्धा सर्व कार्यकर्ते त्यांना आपुलकीने भाऊ म्हणायचे याचं कारण काय की ज्या तरुणा मागा हजारच्या संख्येने मुलं उभं राहतात त्यामुळे तो काही किरमिन राहू शकत नाही तो काय बंदूक आणि तलवारी घेऊन काही रस्त्यावर फिरत नव्हता परंतु षडयंत्राच्या माध्यमातून कोणतरी राजकीय पक्षाचे तुमचे संबंध असले तर तुम्हाला बदनाम कसं करायचं खोट्या गुन्ह्यामध्ये कसं अटवायचं हे आम्हाला सुद्धा अनुभव इथं आलेले आहे कारण पोलिसांचं कामच ते राहतं दोन नंबरचे धंदे कोणाच्या आशीर्वादाने जातात ज्या भूमाफिया मोठे कुठून होतात कन्या कुठून येतात या सर्व गोष्टी सर्वांना माहीत राहतात परंतु काय होतं की आपण लोक चुप असल्यामुळं पोलिसांचं भावतं त्यामुळं काही गरज नाही कोणाला घाबरण्याची लोकशाही पद्धतीने जसं बाबासाहेबांनी आपल्याला बोलण्याचा आंदोलनाचा अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या माध्यमात जर आपण मागण्या मानल्या तर एक शंभर टक्के आपल्याला न्याय मिळू शकतो आणि याच्यातला जे काही तुमची जे प्रमुख मागणी आहेत की गजानन सी आय डी चौकशी झाली पाहिजे जो कोणी तो टायगर नावाचा कोण वर्ग आहे त्याला जो मुख्य का आरोपी आहे त्याला अटक झाली पाहिजे आणि त्यांच्या मारेकडे ते सी सी टी व्ही सर्व आलेले आहे त्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ज्यासाठी खऱ्या अर्थाने तुम्ही हे आंदोलन रडवर करतात परंतु कोर्टामध्ये सुद्धा तुम्ही त्याचा पुरावा हो केला पाहिजे मित्रांनो मी तुम्हाला खरं सांगतो मला सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा राजकीय सामाजिक अनुभव आहे की एखाद्याचं हत्याकांड झालं तर आपण आंदोलन करतो मोर्चे करतो त्यानंतर विसरून जातो परंतु पोलिसाचा तपास कशा पद्धतीने चालू आहे कोर्टामध्ये चार्जशीट काय दाखल होतो कोर्टामध्ये कोण वकील आहे त्याचा निर्णय काय लागतो त्याच्यामध्ये तपास पाहिजे याकडे तुमचं मित्र जे जवळचे असं मी तुम्हाला सांगतो त्याच्याकडे विशेष करून लक्ष द्या पोलीस तपास करतो तो कसा पाहिजे तपास करतो चार्जशीट कशी दाखल करतो तिथं जो वकील लावलेला आहे ला ला तो वकील सरकारी वकील काय करतो समोरच्याचा कोणता वकील आहे त्याचं म्हणणं काय हे तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल आणि खालच्या कोर्टापासून तो तुम्हाला हाय कोर्टापर्यंत जावं लागेल तरच मला अर्थ गजानन या सारख्या तरुण आमच्या कार्यकर्ते बंधूला न्याय मिळू शकतो आपण आंदोलन करू मोर्चे काढू सगळं करू पण तो कोर्टामध्ये लढाई हरलं तर ह्या आपल्या तरुणाच्या तुमच्या योगदानाला आणि या तरुणाच्या जे काही योगदान होतं समाजासाठी तरुणांसाठी मित्रांसाठी ती वाया जाईल त्यामुळे कोर्टामध्ये सुद्धा पाठपुरावा करा एक चांगली वकिलाची टीम तुम्ही तयार करा जेणेकरून गजानन भाऊ तोर याच्या पाठीशी त्या कोर्टामध्ये बाजू मांडू शकतात कारण की त्या ठिकाणी अनेक राजकीय षडयंत्र होऊ शकतं अनेक त्याच्यामध्ये कोर्टामध्ये मांडू शकतात यांच्यावर अशी गंभीर दुखल होते तसे होते त्याचे निर्दोष झालेले सुद्धा तुम्हाला तिथे स्टेटमेंट लावावं लागेल कोर्टाचे तुम्हाला पुरावे लाव लागते की बाबा याच्यात नाही निर्दोष सुटलेले आहेत या क्रीसमधी यांना गवण्यात आलो आहे बाकीची कारण की होतं कसं की आपण आंदोलन करतो दोन चार सहा महिने झाले या पोलिसाला मी माहीत असतं आपल्याला माहीत रसं आपण विसरून जातो गर्मागर्मी म्हणजे सरलामत राहतो आपल्यामध्ये मध्ये जोच राहतो आपण पाठपुरावा करतो परंतु जोपर्यंत तुम्ही कोर्टामध्ये शेवटपर्यंत पाठपुरावा करणार नाही तोपर्यंत त्यांच्या आरोपीला फाशी शिक्षा भेटणार नाही त्यामुळे हा पाठपुरावा अत्यंत महत्वाचा आहे आणि त्या काळामध्ये जे गजानन कौर जे तुमच्या सर्वांचे गळेत साईत होतं जे ज्यांच्या हाताची काम हाऊस का। त्यांनी काम केलं त्यांना सुद्धा हा विचारा की याला न्याय देण्यासाठी तुम्ही काय करणार आहात चला फडणवीस साहेबाकडे चला आणि सीआयडीची चौकशी मागणी केला जे जे त्यांच्या पाठीचे राजकीय पोट राहते त्यांच्याकडे तुम्ही जा आणि त्यांचा हात धरून तुम्ही त्यांना त्यांच्या पुढील जे लोकांना शिक्षा भेटण्यासाठी आणि सूत्रधारा फक्त नाही महाग लागा नाही तर त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये धडा शिकवा या पद्धतीने तुम्ही काम केलं तरच गजानन भाऊ दोरेंना न्याय भेटत या ठिकाणी जास्त मी काही बोलत नाही पण जे काही मागणी आहे ते आपण आता सविस्तरपणे शासनाकडे मांडूया शासन हे ग्रह विभागाला पाडून पुढील काही कारवाई ते बघूया कोणत्या एक जालन्यामध्ये सुद्धा मोठा कार्यक्रम तुम्ही ठेवा काही पोलिसाला गाजण्याची गरज नाही तुम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू लागले काही तर दगडफेड करू लागले आणि काही जाळपोळ करू लागले आणि त्यामुळे कोणाला घाबरण्याची गरज नाही आपण आपल्या लोकशाही पद्धतीने काम केलं तर कोणी आपल्याला हात सुद्धा लावू शकत नाही कोणी खोटे नाटे आपल्याला करू शकत नाही कारण की का रिशर परवानगी घेऊन कार्यक्रम करत आहोत त्यामुळे याला कोणाला घाबरण्याची गरज नाही आणि या ठिकाणी आम्ही निवेदन तर सर्व आमच्या बंधू कार्यकर्त्या तरुणांना विनंती आहे की तुम्ही शांतपणे बसा आम्ही निवेदन देऊन आल्यानंतर आपण हा कार्यक्रम संपला असे घोषित करू आणि जाताना